नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. भारतीय आहारामध्ये गव्हाच्या चपातीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चपाती वाढली जाते की नाही, किती चपात्या वाढल्या जातात, ती चपाती कशी वाढली जाते, कोण किती चपात्या खातो, अजून एक चपाती घ्या ना, असा आग्रह, अशा प्रकारची चर्चा ही आपल्या डायनिंग टेबलवर भारतीय कुटुंबामध्ये सर्रास होते. पण हाच गहू आपल्या आरोग्याला कसा घातक आहे यावर डॉक्टर विल्यम डेव्हिस यांनी व्हीट बेली नावाचं एक खूप प्रसिद्ध पुस्तक लिहिलंय, जे प्रत्येकाने वाचायला हवं. व्हीट बेली म्हणजे काय? व्हीट म्हणजे गहू, बेली म्हणजे पोट, गव्हामुळे पुढे आलेलं पोट. तर आपल्या भारत देशामध्ये सुटलेलं पोट, लठ्ठपणा आणि मधुमेह याला जास्त प्रमाणात गव्हाचं सेवन, जास्त प्रमाणात गहू खाणं हे मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे. हे कसं हे आपण समजून घेऊया. आधीच्या काळी अगदी आपण आदिमानव होतो, आपले पूर्वज जेव्हा होते तेव्हाचा गहू आणि आत्ताचा गहू हा पूर्णपणे वेगळा आहे. पहिली गोष्ट, त्या काळी गहू हे काही मुख्य अन्न नव्हतं. त्या काळी कंदमुळं, फळं, भाज्या हे मुख्य अन्न होतं. त्यानंतर या गव्हामध्ये आज जो मिळणारा गहू आहे तो पूर्णपणे जनुकीयरित्या त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन्स म्हणजे जेनेटिक मॉडिफिकेशन केलेला आपण हा गहू आहे, ज्याला जी एम असं म्हटलं जातं. तर याच्या क्वालिटीज त्या आधी पिकवल्या जाणाऱ्या गव्हापेक्षा पूर्ण वेगळ्या आहेत. आणि ह्या गव्हामध्ये ग्लायडिन आणि ग्लुटीन असे दोन घटक असतात, जे तुमची पचनशक्ती, तुमच्या आतड्यांना इजा तर करतातच, पण याशिवाय तुमची भूक वाढवतात, तुमची अन्नाची गरज वाढवतात, तुमच्या शरीरामध्ये मधुमेह म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे इन्सुलिन आपल्या शरीराला जो रिस्पॉन्स देतो तो कमी केल्यामुळे मधुमेहाला जन्म देतात. आणि एवढंच नव्हे तर आपल्या मेंदूवरती, आपल्या आकलन शक्तीवरही याचे दुष्परिणाम होऊ शकतात असं दिसून आलेलं आहे. सिलियाक डिसीज हा आमच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक महत्त्वाचा आजार आहे, ज्याच्यामध्ये गहू बंद केला तर रुग्ण पूर्णपणे बरा होतो. अनेकांना पोटाचे त्रास असतात, बद्धकोष्ठता, ढेकर येणं किंवा असे वेगवेगळ्या पोटाशी संबंधित आजार असतात. त्यांनी तीन महिने नक्कीच गहू बंद करून बघावा आणि याच्यापैकी जवळपास पन्नास ते साठ लोकांना लक्षात येईल की गहू बंद केल्यानंतर त्यांचा त्रास हा कमी झालेला आहे. मग गव्हाची चपाती नाही खायची तर काय खायचं? तर गव्हाच्या चपातीच्या ऐवजी तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणीची भाकरी आवर्जून खाऊ शकता. पण याचं प्रमाणही तुमच्या पूर्ण जेवणाच्या ताटामध्ये पंचवीस टक्के एवढंच असणं गरजेचं आहे. थोडक्यात भारतीय आहारामध्ये ते घासासोबत चपाती तोडायची आणि डाळ किंवा भाजी त्यासोबत खायची, म्हणजे प्रत्येक घासाला चपातीचा एक घास तोडूनच खायचा ही जी पद्धत आहे ती पूर्णपणे आपण चांगलं आरोग्य हवं असेल तर मोडीत कर काढायला हवी. आणि आपल्याला जर लठ्ठपणा, मधुमेह, पोटाचे त्रास असतील तर नक्कीच गव्हाची चपाती आपल्या ताटातून हद्दपार करायला हरकत नाही. धन्यवाद.